मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावरील उपोषणाचा आजचा पहिला दिवस आहे आणि Ramesh Adaskar हे उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आले आहेत. दादांसोबत चर्चा झाली आहे, काय नेमकं चर्चा झाली?
नाही, दादा हे सातत्यानं मराठा आरक्षणासाठी काम करीत आहेत. गेल्या 20-25 वर्षापासून मराठा आरक्षण मिळावं म्हणून दादा काम करीत आहेत. गेल्या 2 वर्षापासून 29 ऑगस्ट 2023 ते 29 ऑगस्ट 2025 असा प्रवास दादांचा आरक्षणासाठी झालेला आहे. आणि ह्या आरक्षणामुळं मराठा समाजाला शैक्षणिक असेल, नोकरी असेल, याच्यामध्ये खूप मोठं ह्या ठिकाणी यश त्यांना मिळालेलं आहे. परंतु उर्वरित समाजाला जे आरक्षण मिळायला पाहिजे होतं ते न मिळाल्यामुळं दादांना परत एकदा ही लढाई ह्या ठिकाणी हाती घ्यावी लागली. आणि येणाऱ्या काळामध्ये आजचं हे जे उपोषण आहे त्या उपोषणाच्या माध्यमातून दादांना संपूर्ण महाराष्ट्राचा नव्हे तर तमाम देशातील परदेशातील मराठा समाजाचा त्यांना ह्या ठिकाणी पाठिंबा आहे. आणि भविष्यकाळामध्ये दादाच्या माध्यमातून संपूर्ण मराठाला ह्या ठिकाणी यश मिळणार आहे, त्यांच्या मागणीला यश मिळणार आहे. आणि संपूर्ण मराठा समाज हा OBC मध्ये गेल्यानंतर शैक्षणिक किंवा नोकरीसाठी त्यांना प्रचंड असा फायदा त्या ठिकाणी होणार आहे.
काल मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट असं आहे की आमच्याच कार्यकाळामध्ये, म्हणजे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आमच्याच कार्यकाळामध्ये आरक्षण मराठा समाजाला मिळाले. मात्र या अगोदर जे महाविकास आघाडीचे सरकार होतं या गोष्टीकडे त्यांनी डोकावून देखील पाहिलं नाही. त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
नाही, आता प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, परंतु ह्या सरकारने आरक्षण दिलेलं आहे. महाविकास आघाडीनं कुठलंही आरक्षण त्यांना ह्या ठिकाणी दिलेलं नाही. त्याच्यामुळं निश्चितच हे सरकारसुद्धा ह्या आरक्षणासाठी ह्या ठिकाणी सक्रिय राहील आणि त्यांच्या दादाच्या मागणीला यश येईल.
जी सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे त्यावर मात्र मुख्यमंत्र्यांनी कुठलंही स्टेटमेंट दिलं नाही.
त्याच्यावर सुद्धा स्टेटमेंट देतील. आजच दादा बसलेले आहेत, त्याच्यावर त्यांची चर्चा वरिष्ठ पातळीवर होईल, त्याच्यानंतर त्या मागणीला सुद्धा दादांचे यश येणार आहे.
तुम्ही या पूर्ण या आंदोलनामध्ये, या उपोषणामध्ये सहभागी असाल? तुम्ही स्वतः या आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये सहभागी असाल?
नाही, आम्ही पहिल्यापासूनच ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. गेल्या 2 वर्षापासून ज्यावेळेस पहिल्यांदा हे आंदोलन सुरू झालं त्यावेळेसपासून मी पायी त्या ठिकाणी गेलतो. प्रत्येक वेळी जिथं जिथं सभा असतील, कार्यक्रम असतील त्या ठिकाणी आम्ही जातो. आम्ही या आंदोलनाला पाठीमागं बी सहभागी होतो, आज बी आहेत आणि उद्या बी राहणार आहेत.
इकडे पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या मागणीसाठी उपोषण करतायत, तर दुसरीकडे शरदचंद्रजी पवार पक्षाची मंडल यात्रा जी आहे ती चालू आहे.
नाही, तसं काय
शरदचंद्रजी पवार पक्षाची मंडल यात्रा चालू आहे, जेणेकरून ओबीसी आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे या मागणीवरून मंडल यात्रा चालू आहे आणि दुसरीकडे जरांगे पाटील हे उपोषण करतायत, ओबीसी मधूनच आरक्षण मिळायला पाहिजे.
पवार साहेब काय करतील हे काही सांगता येत नाही, कारण गेली 4 टर्म ते ह्या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी काहीही केलेलं नाही. हे सर्व जे चित्र बदलले हे चित्र फक्त जरांगे पाटलामुळेच ह्या ठिकाणी बदललेले आहे. त्याच्यामुळं राजकीय लोकांना काही म्हणण्यापेक्षा जरांगे पाटीलच हे खरे मराठा आरक्षणाचे खरे शिल्लेदार राहणार आहेत.
शेवटचा प्रश्न आहे, जरांगे पाटील फडणवीसावरती बोलतात मात्र शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल बोलत नाही, असं देखील चर्चा जी आहे ते पाहायला मिळते.
नाही, तो मोठा विषय, पाटील आणि त्यांनाच तो विषय माहीत असेल.
धन्यवाद आडसकर साहेब. या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी Ramesh Adaskar यांनी भेट दिल्याच्या नंतर त्यांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स या आझाद मैदानावरून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, मुंबई.